लाडकी बहीण योजना, ज्या महिलांचा अर्ज मंजूर असून सुद्धा एकही पैसा मिळाला नाही, अशा सर्व महिलांच्या खात्यात राहिलेल्या सर्व महिन्याचे मिळून साडेसात हजार रुपये सरकार जमा करणार आहे. या संदर्भात माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने एक कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्यात लाभ हस्तांतरित केला केलेला आहे. या योजनेला महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसत आहे. या योजनेसाठी सरकारकडे दोन कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. अशातच सरकारकडून महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता महिलांना थेट साडेसात हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला टप्पा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा. जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर असणाऱ्या पात्र महिलांच्या खात्यात सरकारने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दुसरा टप्पा हा वितरित केलेला आहे. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा बघा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा हा पंचवीस सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामध्ये ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळाले होते, अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज मंजूर असूनसुद्धा त्यांना एकही रुपया मिळाला नाही, अशा महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीची दिवाळी गोड करणार आहे. त्यामध्ये ज्या महिलांना या योजनेचा तिसऱ्या टप्प्यात दीड हजार रुपये आणि काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळाले आहेत, अशा महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिवाळी अगोदर मिळणार आहेत. व त्याचप्रमाणे ज्या महिलांचा अर्ज मंजूर असूनसुद्धा एकही पैसा मिळाला मिळाला नाही, अशा महिलांच्या खात्यात उर्वरित सर्व महिन्याचे मिळून थेट साडेसात हजार रुपये सरकार जमा करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.